नमस्कार.
हां.
आज आपण एका महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनेबद्दल बोलणार आहोत. जुलै 1677. छत्रपती शिवाजी महाराजांची दक्षिण विजय दिग्विजय मोहीम आणि त्यातला एक महत्त्वाचा टप्पा, शेरखान लोदीचा पराभव.
अगदी. पण ही फक्त एक लढाई नव्हती, हो ना?
नाही, अजिबात नाही. यामागे एक मोठं धोरणात्मक नियोजन होतं. एक मोठा विजय होता तो.
बरोबर. आणि आज आपण एक सरदाराचा पाडाव, शिवछत्रपतींचा दक्षिण दिग्विजय ह्याच संदर्भांवर आधारित बोलणार आहोत. म्हणजे हा पराभव नेमका कसा घडला आणि त्याचं महत्त्व काय होतं?
पण आपण सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करूया का?
हो, नक्की.
हा जो शेरखान लोदी आहे, हा म्हणजे तो इतिहासातला प्रसिद्ध शेरशाह सुरी किंवा तो दिल्लीचा लोदी सुलतान तो नाहीये ना?
नाही नाही. अजिबात नाही. हा 17व्या शतकातला, विजापूरची जी आदिलशाही होती ना, तिचा एक पठाण सरदार होता हा. कर्नाटकात तिरुवाडी म्हणून जो भाग आहे, म्हणजे वालिंगागडापुरम, तिथला सुभेदार होता. म्हणजे एक प्रांतीय प्रशासक. म्हणजे याचा संबंध दख्खनच्या राजकारणाशीच पूर्णपणे.
आणि त्याचा पराभव म्हणजे केवळ एक लढाई नव्हती म्हणताय तुम्ही.
हो, तर महाराजांच्या संपूर्ण दक्षिण मोहिमेतला एक कळीचा मुद्दा होता तो. यामुळे एकतर आदिलशाही किती कमकुवत झालीये हे दिसलं आणि दुसरं म्हणजे महाराजांना तंजावरकडे जायला रस्ता मोकळा झाला.
बर, तर मग त्यावेळी परिस्थिती काय होती नेमकी? म्हणजे साधारण 1670च्या दशकात.
परिस्थिती अशी होती की विजापूरची आदिलशाही आतून पोखरली होती. खूप गटबाजी होती.
म्हणजे दरबारातच संघर्ष.
हो, दख्खनी विरुद्ध अफगाण सरदार. बहलोल खान आणि खवास खान यांच्यात तर उघडं वैर होतं आणि सुलतान सिकंदर आदिलशहा तो तर लहान होता.
अच्छा, म्हणजे राजधानीतच सगळा गोंधळ. मग शेरखानसारख्या सुभेदारांचं काय? त्यांना स्वायत्तता होती की नाही?
स्वायत्तता होती बऱ्यापैकी, पण राजधानीकडून मदतीची अपेक्षा ठेवणं कठीण होतं. म्हणजे संकटाच्या वेळी ते एकटे पडू शकत होते.
आणि नेमकी हीच संधी महाराजांनी हेरली असणार. त्यांची दक्षिण दिग्विजय मोहीम ही खूप विचारपूर्वक आखलेली दिसतीये.
अगदी. एकतर दक्षिणेत एक सुरक्षित तळ हवा होता, जसा जिंजी किल्ला त्यांनी जिंकला, मुघलांपासून सुरक्षित अंतर राखण्यासाठी. दुसरं म्हणजे कर्नाटकचा प्रदेश तेव्हा खूप समृद्ध होता. तिथून आर्थिक रसद मिळवणं हाही एक उद्देश होता आणि अर्थातच स्वराज्याचा विस्तार.
आणि यासाठी फक्त सैन्य नाही, तर मुत्सद्देगिरी पण वापरली महाराजांनी.
बरोबर. गोवळकोंड्याच्या कुतुबशहाशी मैत्री केली. त्यात मदण्णा आणि अक्कण्णा या मंत्र्यांनी खूप मदत केली.
त्यामुळे आर्थिक आणि लष्करी मदत मिळाली त्यांना.
हो ना, आणि एक संभाव्य शत्रू पण कमी झाला. इतकंच नाही तर उत्तरेकडून मुघलांचा धोका टाळण्यासाठी सुभेदार बहादूर खानाशी पण तात्पुरता तह केला. निराजी रावजींनी मध्यस्थी केली त्यात.
म्हणजे चौबाजूंनी नियोजन होतं. याच पार्श्वभूमीवर मग महाराज दक्षिणेत उतरले.
हो, आता येऊया शेरखान लोदीकडे. कसा होता हा सरदार? म्हणतात की विजापूर दरबारात त्याचा मोठा दबदबा होता.
होता. अत्यंत शक्तिशाली असं म्हटलं जायचं त्याला. पैसा, प्रभाव दोन्ही भरपूर होतं. पण लढवय्या म्हणून कसा होता?
गंमत म्हणजे तो दरबारी राजकारणात जास्त हुशार होता. मोठा योद्धा नव्हता तो. म्हणजे असं म्हटलंय की a noted warrior was he not. पण आत्मविश्वास जबरदस्त होता त्याचा आणि त्याने महाराजांच्या ताकदीला खूप कमी लेखलं. कदाचित त्याला माहिती चुकीची मिळाली असेल.
आणि त्याच्या सैन्याचं काय? किती फौज होती त्याच्याकडे आणि कशी होती?
आकड्यांमध्ये थोडा फरक दिसतो वेगवेगळ्या स्रोतांमध्ये. कुठे 9,000 घोडेस्वार आणि 4-3 हजार पायदळ, तर कुठे 3,000 घोडेस्वार आणि 4-3 हजार पायदळ. पण मुख्य म्हणजे सैन्याची गुणवत्ता चांगली नव्हती. एका फ्रेंच निरीक्षकाने तर त्यांना छावणीचे बाजार बुणगे असं म्हटलंय.
बाजार बुणगे?
हो.
म्हणजे फक्त गर्दी?
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सैनिकांचं मनोधैर्य खच्ची झालं होतं. महाराजांचं नाव ऐकूनच सैनिक थरथर कापायचे म्हणे.
बापरे, म्हणजे महाराजांची कीर्तीच एवढी पसरली होती.
नक्कीच, ही पण एक मोठी ताकद होती महाराजांची. आता प्रत्यक्ष लढाईकडे येऊया.
हो.
वेढा चालू ठेवून महाराज साधारण 6,000 निवडक घोडदळ घेऊन वेगाने तिरवाडीकडे आले.
वेगवान हालचाल.
अगदी. शेरखान साधारण 20 जून 1677च्या आसपास तिरवाडीला आला सैन्यासह. पण त्याने एक मोठी चूक केली.
काय?
त्याने किल्ल्यात थांबण्याऐवजी उघड्या मैदानात लढायचं ठरवलं.
अरे देवा, ही तर मोठी चूक वाटतेय.
हो ना. आणि मग महाराजांनी आणखी एक डाव टाकला. ते 6 जुलैला अगदी जवळ आले, पण लगेच हल्ला नाही केला.
थांबले कशासाठी?
मानसिक दबाव वाढवण्यासाठी. आणि तसंच झालं. शेरखान पुरता गोंधळला, त्याला काही सुचेना. त्याने माघार घ्यायचा निर्णय घेतला.
आणि याच वेळेची वाट बघत होते महाराज.
अगदी. माघार घेणारा सैन्य, तेही आधीच घाबरलेलं, त्यांच्यावर मराठ्यांनी जोरदार हल्ला केला.
मग काय झालं असणार?
सैन्याची अक्षरशः दाणादाण उडाली, पळापळ झाली. शेरखान, त्याचा मुलगा इब्राहिम खान आणि काही सरदार कसेतरी निसटले.
आणि बाकीचं सैन्य? खजिना?
मराठ्यांनी जबरदस्त पाठलाग केला. मोठा खजिना, हत्ती, घोडे सगळं हाती लागलं.
शेरखान कुठे पळून गेला?
तो दुसऱ्या दिवशी फक्त 100 स्वारांना घेऊन भुवनगिरी किल्ल्यात पोहोचला. पण तोपर्यंत त्याचे वालदूर, तेवनपट्टणमसारखे किल्ले लढाई न करताच मराठ्यांच्या ताब्यात गेले होते.
म्हणजे परिस्थिती हाताबाहेर गेली होती त्याच्यासाठी.
पूर्णपणे. मराठ्यांनी भुवनगिरीला लगेच वेढा घातला आणि शेवटी साधारण 5 ते 7 जुलैच्या दरम्यान शेरखानाने शरणागती पत्करली.
म्हणजे पराभव मान्य केला. तहाच्या अटी काय होत्या मग?
अटी खूप कडक होत्या. त्याचा संपूर्ण प्रांत म्हणजे तिरुवाडी आणि आसपासचा प्रदेश कायमचा मराठ्यांना द्यावा लागला.
कायमचा?
हो. आणि वर 20,000 होन खंडणी. ती पण मोठी रक्कम होती तेव्हा.
आणि जोपर्यंत खंडणी मिळत नाही तोपर्यंत त्याचा मुलगा इब्राहिम खान ओलीस राहणार होता.
बापरे.
त्याची सुटका पुढे फेब्रुवारी 1678 मध्ये झाली, खंडणी मिळाल्यावर.
पण ऐकलंय की शरण आल्यावर महाराजांनी त्याला वाईट वागणूक दिली नाही, उलट आदराने वागवलं.
हो, हे खरंय. ही महाराजांची दूरदृष्टी होती. इतर शत्रूंना संदेश होता की जर सन्मानानं शरण आलात तर जीव वाचेल, मानही राहील.
पण शेरखानाचं पुढे काय झालं?
त्याचं सगळं संपलं. सर्वस्व गमावलं त्यानं. तो अरियालूरच्या जंगलात निघून गेला. त्याचा आधारस्तंभ बहलोल खान याचाही मृत्यू झाल्यानं मदतीची आशा संपली होती. मुलाला सोडवण्यासाठी त्याला कर्ज काढावं लागलं म्हणे.
म्हणजे त्याची अवस्था बिकट झाली. तर या विजयाचा एकूण परिणाम काय झाला? प्रदेश मिळाला हे तर झालंच.
हो, एक मोठा आणि चांगला महसूल देणारा प्रांत स्वराज्यात आला. दक्षिणेत जे जिंजीचं ठाणं नुकतंच जिंकलं होतं त्याला बळकटी मिळाली. पण त्याहून महत्वाचं म्हणजे जिंजी आणि तंजावर यांच्यामधला मोठा अडथळा दूर झाला. तंजावरला महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे होते. त्यामुळे जिंजी तंजावर दळणवळण सुरक्षित झालं. म्हणूनच महाराज लगेच व्यंकोजींना भेटायला तिरुमलवाडीला जाऊ शकले.
आणि याचा मानसिक परिणाम काय झाला असेल कर्नाटकात?
तो परिणामही मोठा होता. एवढा मोठा, शक्तिशाली समजला जाणारा सरदार इतक्या सहज हरला म्हटल्यावर मराठ्यांची दहशत बसली.
आदिलशाहीची कमजोरी उघड झाली.
अगदी. आणि मराठ्यांची लष्करी श्रेष्ठता सिद्ध झाली. त्यामुळे मग इतर किल्लेदार, छोटे सरदार फारसा विरोध न करता शरण आले. संपूर्ण विरोध मोडून पडला असं म्हणतात.
म्हणजे शेरखान लोदीचा पराभव ही केवळ एक घटना नाही, महाराजांचं नियोजन, त्यांची मुत्सद्देगिरी, लष्करी वेग आणि मानसिक दबाव टाकण्याची क्षमता या सगळ्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
बरोबर. ढासळत्या आदिलशाहीचा आणि एका अति आत्मविश्वासी सरदाराचा कसा उपयोग करून घेतला गेला दक्षिणेत पाय रोवाळण्यासाठी, हे यातून स्पष्ट दिसतं.
आणि ह्या घटनेनं दक्षिण भारताचा राजकीय नकाशा बदलायला निश्चितच मदत केली.
हो, आदिलशाहीचं पतन आणि मराठा सत्तेचा उदय याचं चित्र आणखी स्पष्ट झालं यामुळे.
आता जाता जाता एक विचार येतो मनात. समजा जर शेरखानानं थोडा विचार केला असता, आपल्या सैन्याच्या मनातली महाराजांची भीती लक्षात घेऊन, तर कदाचित या मोहिमेचं चित्र थोडं वेगळं दिसलं असतं का? दक्षिणेतल्या घडामोडी वेगळ्या वळणावर गेल्या असत्या का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. रणनीती बदलली असती तर कदाचित निकालही वेगळा लागला असता किंवा निदान संघर्ष तरी लांबला असता.